नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात शिरूर दर्शन न्यूज 14. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. शिरूर ताजबंद येथे भाजपा ओबीसी मोर्चाची आढावा बैठक संपन्न. अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील श्री गणेश नागरी सहकारी पतसंस्थेच्या सभागृहात बुधवारी भारतीय जनता पार्टी लातूर जिल्हा ग्रामीण ओबीसी मोर्चाची आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीच्या प्रारंभी स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करत बैठकीला प्रारंभ करण्यात आला. या बैठकीत ओबीसी मोर्चाची संघटनात्मक बांधणी, 12 जानेवारी युवक दिन, अयोध्येतील श्रीराम मंदिराची प्राणप्रतिष्ठापना, PM Vishwakarma योजना, नमो चषक, सरल ॲप, सुपर वॉरियर्स इत्यादी संदर्भात लातूर जिल्हा ओबीसी मोर्चाचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक सुधीर पोद्दार यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. या बैठकीला जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख, प्रदेश प्रवक्ते गणेशदादा हाके, ओबीसी मोर्चा प्रदेश सचिव ज्ञानोबा बडगिरे, जिल्हा सरचिटणीस महेश बिलापट्टे, गोविंद गिरी, हनुमंत देवकत्ते, रमेश कौरवार, गजानन तेलघाणे यांच्यासह ओबीसी मोर्चाचे पदाधिकारी, समाजातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिरूर दर्शन न्यूज 14साठी धर्मपाल सरवदे, अहमदपूर, लातूर.